मित्रांनो, जर आपण नवीन कन्स्ट्रक्शनमध्ये ready to move one B H K flat पाहत असाल, तेही स्टेशनजवळ, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण thakurli Eastला स्टेशनपासून फक्त सहा ते सात मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती ready to move one B H K flat पाहणार आहोत. समोर आपण पाहिलंच आहे, Still प्लस चौदा फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. समोर आपण बिल्डिंगचा एंट्रन्स पाहतोय. दोन विंगचा कॉम्प्लेक्स आहे मित्रांनो, ए विंग आणि बी विंग. समोर आहे बिल्डिंगची एंट्रन्स लॉबी. लॉबीला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप, सुंदर असं फॉल सिलिंग पाहायला मिळतंय. समोर आपण पाहतोय स्टेअर्स. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला रिसेप्शन एरिया पाहायला मिळतोय. लेफ्ट साईडला आपल्याला दोन लिफ्ट पाहायला मिळतील. या दोनही लिफ्टला पॉवर बॅकअप देखील दिलेला आहे. लिफ्टच्या अपोजिट साईडला आपल्याला स्टेअर्स पाहायला मिळतील, म्हणजेच दोन स्टेअर्स आणि दोन लिफ्ट पाहायला मिळतात. तर वळूया मित्रांनो आता आपण वन बी एच के फ्लॅटकडे. समोर आहे one B H K flat. फ्लॅटचा entrance. या फ्लॅटचा बिल्टअप एरिया आठशे एवढा दिलेला आहे आणि याचा कार्पेट एरिया पाचशे तीस एवढा पाहायला मिळेल. समोर आपण सुंदर असा लॅमिनेटेड डोअर पाहतोय. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. Flooring, wall, colour, fall ceiling खूपच सुंदर असा फ्लॅट आहे हा. महत्त्वाचं म्हणजे या लिव्हिंग रूमची साईज खूपच मोठी पाहायला मिळेल आपल्याला. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपला चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला पाहायला मिळेल. समोर आपण पाहतो लिव्हिंग रूमची विंडो विथ मॉस्किटो नेट. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला चार ते पाच फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. यासोबत आपल्याला हाफ ग्रिल लावलेली पाहायला मिळते. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच सुंदर आणि नॅचरल व्ह्यू पाहायला मिळतोय आपल्याला. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M पाच ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय.
समोर आहे कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमच्या वर आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळेल. वॉशरूमला पाहिलं तर आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे वन बी एच के फ्लॅटचा किचन, किचनचा एंट्रन्स. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. एल शेपमध्ये किचन पाहायला मिळतोय. किचनच्या प्लॅटफॉर्मला पाहिलं तर आपल्याला ब्लॅक कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. या फ्लॅटसोबत आपल्याला किचन ट्रॉली देखील मिळणार आहे. समोर आहे सिंक. समोर आपण पाहतोय किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर दोन फुटाच्या आसपास आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया. या बाल्कनीला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. वॉशिंग मशीनसाठी लागणारं इलेक्ट्रिक पॉईंट, नळाचं कनेक्शन देखील अवेलेबल आहे. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया आपण. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला वन बी एच के आणि टू बी एच के असे दोन फ्लॅट पाहायला मिळणार आहेत. आता आपण जो पाहिला आहे तो one B H K flat आहे. या फ्लॅटची प्राईस असणार आहे all inclusive fifty seven lakh आणि टू बी एच केमध्ये जो कार्पेट एरिया असणार आहे सहाशे सत्तरचा, त्याची प्राईस असणार आहे सेवन्टी फोर लॅक. समोर आपण मास्टर बेडरूम पाहतोय. बेडरूममध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला मास्टर वॉशरूम पाहायला मिळतोय. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या लोकेशनपासून आपल्याला तीन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी मिळते. एक thakurli स्टेशन, दुसरं dombivli स्टेशन, तिसरं जे आहे कल्याण स्टेशन. समोर आपण वॉर्डरोबसाठी सेपरेट स्पेस पाहतोय. पुन्हा एकदा पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. थोडं पुढे आल्यानंतर आपल्याला बेडरूमची फुल साईज विंडो पाहायला मिळते. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला स्टँडिंग एक दोन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. या बाल्कनीमधून पूर्ण बाहेरचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा फ्लॅट जर आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.